नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री सिद्धेश्वर बालमंदिर शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन समारंभ अगदी उत्साहाने, आनंदाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री दीपक आर्वे साहेब हे लाभले. कब बुलबुलच्या विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण श्री दीपक आर्वे व कुमारी दीक्षा चव्हाण, SSC board परीक्षा प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य तथा श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेचे पालक सदस्य श्री गुरुराज माळगे सर, श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती गीता चिकमनी मॅडम, श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ शारदा हेबाळ, तसेच श्री सिद्धेश्वर बालमंदिर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री नागेश रायकोटी सर, श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता कोरवार मॅडम, चारही विभागाच्या पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष, पालक शिक्षक संघाचे सदस्य, पालक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी व माजी विद्यार्थी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत गायन सौ देशपांडे मॅडम यांनी केले. राज्यगीताच्या सामूहिक गायनानंतर प्रतिज्ञा व संविधान सामूहिकरित्या म्हणण्यात आले. विद्यार्थिनींनी ध्वजगीत, समूहगीत सादर केले. या गाण्यांना तबल्याची साथ चिरंजीव चिन्मय बिराजदार व पखवाजाची साथ चिरंजीव श्रेयस शिंदे यांनी दिली.
आपण त्या मानसिक गुलामगिरीतून बाहेर आलेलो दिसत नाही. आपण पाहतोय, आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालंय त्या स्वातंत्र्याचा आपण उपभोग कशा प्रकारे घेत आहोत. आज जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये, प्रांता प्रांतामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये वाद आहेत, द्वेष आहे, तिरस्कार आहे. भारताचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लाखो देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आपल्याला फक्त ठराविक लोक माहिती आहेत, परंतु त्यांनी शांतपणे कसलीही प्रसिद्धी न करता निव्वळ देशप्रेमाने भारून जाऊन स्वतःच्या प्राणाची आहुती केलेली आहे, दिलेली आहे. असे असंख्य देशभक्त या भारतामध्ये होऊन गेलेले आहेत.
आज त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल की यासाठी आम्ही हा सगळा अट्टहास केला होता का? मुलांनो, ही सर्व परिस्थिती तुम्ही बदलू शकताय. तुम्ही भारताचे भावी नागरिक आहात. आज तुम्ही भारत माता की जय म्हणता, प्रतिज्ञा तुम्ही म्हणलेली आहे. या प्रतिज्ञेच्या प्रत्येक वाक्यावर तुम्ही अंमल केला तरी सुद्धा आपला भारत जगामध्ये महान होईल.
कब बुलबुलच्या विद्यार्थ्यांनी संचलन करत ध्वजाला सलामी दिली. त्यानंतर कवायत व लाठीकाठी यांचे सादरीकरण करण्यात आले. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना पालक शिक्षक संघाकडून मोफत गणवेश वितरित करण्यात आले. SSC board परीक्षेत यश प्राप्त तसेच विविध क्षेत्रात यश प्राप्त विद्यार्थ्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. बक्षीस समारंभानंतर भाषण, देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमांमध्ये विविध नयनरम्य मानवी मनोरे, नृत्य, देशभक्तीपर समूह गीते सादर करण्यात आली. लंडन देखा पॅरिस देखा, घर घर तिरंगा, पगडी संभाल जट्टा पगडी संभाल, लगान थीम. शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्व हुतात्मे तसेच अहोरात्र देशाचे संरक्षण करणाऱ्या भारतीय सैनिकांना विविध नृत्याविष्कार व समूहगीतातून मानवंदना दिली.